मंडळी नमस्कार. कोकणामध्ये तुळशी विवाह संपन्न झालं की गावोगावी वाड्यावाड्यांमध्ये वाघबारशी किंवा वाघबारस हा कार्यक्रम होत असतो आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानेच आता सर्व मंडळी आमच्या सड्यावरती अ, इथे चाललेले आहेत. हे पाहू शकता, आमचा सडा आहे. इथेच थोड्या वेळामध्ये जेवण होणार आहे आणि वाघ बनवला जाईल, अ, पिठाचा कुत्रा बनवला जाईल आणि त्यांना गावाच्या वेशीच्या बाहेर पिटाळलं जाईल. ही पूर्ववत चालत आलेली परंपरा आजही गावातील ग्रामस्थ जपत आहेत. इथे पाहू शकता, ही बाजूलाच विहीर आहे. यामधून ग्रामस्थ अ, कार्यक्रमासाठी लागणारे जे पाणी आहे ते अ, काढण्यानं, म्हणजे विहिरीतून जे काढणं आहे त्याला एक पुली आहे. या पुलीलाच एक अ, रशी आहे नायलॉनची, त्या रशीने आता हे पाणी ओढत आहेत.
ही उगाच भांडी आणली मग मी.
हम्म, असू ते आता भरून घेऊ.
आजच्या वाघबारशीच्या निमित्ताने जे आज आपलं जेवण होणार आहे त्याची तयारी चालू झालेली आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता, आपल्या गावातील जी मुलं आहेत ते ॲज युज्युअल क्रिकेटचा आनंद लुटताना. जेवण चालू आहे. आपले जे वाडीतील ग्रामस्थ जेवण बनवत आहेत. तर इथे पाहू शकता, आपली जी कलाकार मंडळी आहेत ते अ, पिठाचा, म्हणजे हे तांदळाचं पीठ आहे ज्याचा एक वाघ व कुत्रा हे तयार करतील. सो इथे बघू शकता, बोलल्याप्रमाणे तुळशीची पूजा चालू आहे आणि थोड्या वेळास इथे जे आपलं इथे जे रानामध्ये अ, तुळशी विवाह अ, या निमित्ताने आता होईल.
हा सुरत. हा.
धावता धावता वाघाची मान पडली तर बघ पुढे आता.
हा, चप्पल घे.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुण्डं विनायकमहं चिन्तामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेहरं ओझरं ग्रामे रांजन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम.
शिवमंगल सावधान.
प्रबळंत देव लक्ष्मीपते ते ददातु स्वनाथ. देवता कुळदेवता ग्रामदेवता शुभमुहूर्ता.
तर इथे आता बघू शकता, अ, ही जी दोन मुलं आहेत त्याच्यातले एकाने वाघाचं आणि एकाने कुत्र्याचं असं ते जे केलेलं, अ, पिठाचं, अ, चित्र आहे ते, अ, ते आता घेऊन पळत आहेत. आणि ही आता मंडळी थोड्याच वेळामध्ये हे सर्व घेऊन गावाच्या विशीच्या बाहेर जातील, तिथे ठेवतील आणि परत जेवणा, जेवणासाठी येतील.
जातोय वाघ शिरले.
ज्याचा मागचा मूळ उद्देश साधारणपणे जी वाघदेवता असावी, अ, त्यांच्यापासून, अ, गावातील शेतकरी असतील, शेती असेल किंवा, अ, गुरं असतील याचं संरक्षण व्हावं.
हाड हाड हाड
सो तू तुझ्या क्षेत्रामध्ये तिथे राहा आणि आम्हाला आमच्या ठिकाणी सुखरूप राहू देत, हा त्याच्या मागचा, अ, उद्देश असतो.
वाघ कुठे गेला स्वतः?
कुत्रा कुठे गेला? कुत्रा वाघाच्या पाठून नाही, कुत्रा बघायला.
हे कुठे गेला वाघ?
आपण पाहूया कुठे गेला?
हा कुठे गेला?
कुठे गाईज, आपण पाहूया कुठे गेला आहे वाघ.
कुठे आहे?
चला चला, वाघ कुठे गेला? आपण कातला दिले आहे. जाळीत बिलीत लपून बसायचा. दिसला दिसला वाघ, इकडून चला, इकडून चला. वाघ दिसला रे.
आणि इथे तुम्ही पाहू शकता आजचा जो मुख्य कार्यक्रम आहे तो म्हणजे जेवणाचा, ज्याच्यासाठी सर्व मंडळी जमा झालेली आहे तो तो चालू झालेला आहे. आणि मंडळी, हे जे जंगलामध्ये म्हणजे रानामध्ये चुलीवर बनलेलं जे जेवण आहे, विशेषतः चिकन, याची टेस्ट वा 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 आल्हाददायक. आणि सर्व ग्रामस्थांच्या जेवणानंतर हा कार्यक्रम संपन्न होत आहे.